शेतकरी मित्रांनो, या काष्टीच्या बाजारामध्ये ह्या अशा टॉप क्वालिटीच्या गायी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. हे बघू शकता तुम्ही.
तुम्ही विचारा ना काहीतरी.
सांगा की माहिती आता गायीबद्दल.
या जणील आहेत, रात्री वेलेल्या गाय आहेत, या बावीस बावीस लिटर दुधावर आहेत, चिकावर आहेत गाया. सांगायला अडीच लाख आहेत यांची, माग पुढं होऊ. कडदातावर आहेत गाया. बघा गाया दाखवा.
काय किंमत सांगताय?
सांगायला काय त्याला एकवीसचा भाव आहे, पण माग पुढं करू.
मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव पन्नास झिरो पाच छत्तीस पंच्याऐंशी. या दोन दोन दात आहेत, या दोन दोन दात आहे गाभण त्या.
त्या दोन्ही.
हा, एक दहाचा भाव सांगायला यांचा. सडाला अंगाला बांधून राहू आम्ही.
तर मित्रांनो, कोणाला खरेदी करायची असतील तर तुम्ही ह्या नंबरवरती संपर्क करू शकता.
नंबरवर संपर्क करा.
गाई. त्याचबरोबर हे बघू शकता, या राशनच्या बाज सॉरी या काष्टीच्या बाजारामध्ये बघायला मिळतात. हे बघू शकता तुम्ही.
जोडा धर, जोडा धर, जोडा धर,
मित्रांनो, या ठिकाणी ही गाय बघू शकता तुम्ही.
धर जोडा धर, राजा धर, राजा
किती दिवस झाले?
राजा तू धर मला राजा. नवीन रातच्या दोन ला चार पडलाय तिचा.
बर बर मित्रांनो, हे बघू शकता, ही ती वेलेली गाय आपण या ठिकाणी बघतोय.
ही पाडी खाली. हम्म.
तर काय किंमत किती वेळ?
तिसऱ्या वेताची, तिसऱ्या झोपाची.
मित्रांनो, तिसऱ्या वेताची ही गाय आहे या ठिकाणी, हे बघू शकता तुम्ही, तिसऱ्या वेताची ही गाय. मित्रांनो, ही चार दाती गाय आपण बघू शकता. काय किंमत सांगतात?
त्यांचे साधारणतः ते आम्हाला सांगतात, आम्ही कामगार आहे.
मित्रांनो, हे जे दिसते गाय ते एक त्याची किंमत सव्वा लाख रुपये सांगतायत आणि दुधाला हे पंचवीस लिटर पर्यंत दूध देते असं.
हा पंचवीस प्लस, पंचवीस प्लस देते, मी सांगतो तुम्हाला.
हां, बर बर.
हो, ही काष्टीला आणि तिच्या जोडीची ही पण तिसऱ्या वेताची, हिला पण बावीस चोवीस लिटर, बारा बारा लिटर पिळलेली.
आणि हां हां बर बर.
ए असं वड
मित्रांनो मित्रांनो ही गाय बघू शकताय तुम्ही, ही चोवीस लिटर पर्यंत दूध देणारी गाय एक.
थांब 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 थांब. हा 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 पुऱ्या मापाच्या एकच्या गाय आहेत त्या, दुसऱ्या तिसऱ्या झोपाच्या गाय आहेत त्या.
हां हां दुसऱ्या तिसऱ्या
टोटल आपल्याकडे सगळा माल असा ओरिजिनल असतो. सांगोला, बारामती, कोल्हापूर सगळे लोक इथे येऊन आपल्याकडून गाय घेऊन जातात.
हां बर बर बर.
हा, माझा मोबाईल नंबर नव्याण्णव साठ एकोणचाळीस छत्तीस एक्केचाळीस.
तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा. हां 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 बर बर. मित्रांनो, जर कोणाला खरेदी करायची असतील तर तुम्ही ह्या नंबरवरती संपर्क करू शकता आणि ह्या अशा टॉप क्वालिटीच्या गायी तुम्हाला या काष्टीच्या बाजारामध्ये बघायला मिळत आहेत.
मिळतील.
काळे आबा.
मित्रांनो, टॉप क्वालिटी म्हणजे जास्त दुधाच्या गायी आपल्याला या काष्टीच्या बाजारामध्ये बघायला मिळतात. तुम्हाला जर अशा प्रकारच्या गायी खरेदी करायच्या असतील तर तुम्ही ह्या काष्टीच्या बाजारामध्ये थेट येऊन इथून खरेदी करू शकता. हे बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी हे कालवड बघू शकताय तुम्ही. हे आहे अलीकडलं, हे बारा महिन्याचं कालवड आहे. त्याचबरोबर हे जे पलीकडलं दिसतंय ते दहा महिन्यांचं कालवड आपल्याला बघायला मिळतंय. मित्रांनो, या ठिकाणी हे जे बघताय हे कालवड दोन्ही मिळून ह्यांची किंमत चाळीस हजार रुपये किंमत सांगतायत. हे बघू शकता.
होय, युट्यूब आहे का तुमचं?
हा हा
या आमचं हे व्यापार घ्या. हो, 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 याला घ्या. ह्याची काय?
मित्रांनो, ह्या जर कोणाला खरेदी करायच्या असतील तर तुम्ही अं, एक मिनिट, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याण्णव बहात्तर तेरा तेरा एकसष्ट सदुसष्ट.
एक्क्याण्णव बहात्तर तेरा एकसष्ट सदुसष्ट. तुम्हाला खरेदी करायची असतील तर तुम्ही ह्या नंबरवरती संपर्क करू शकता मित्रांनो. मित्रांनो, या ठिकाणी हे जी गाय बघतोय आपण ते एक वर्षाची आहे आणि ती एक महिना तिला लावलेला आहे, बरोबर.
हो,
तर काय किंमत सांगताय?
वीस हजार.
फक्त वीस हजार रुपये किंमत सांगतायत. या ठिकाणी हे बघू शकता गाय. जर कोणाला खरेदी करायची असेल तर तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस त्र्याण्णव सत्तावीस एकसष्ट.
नव्याण्णव बावीस त्र्याण्णव सत्तावीस एकसष्ट. मित्रांनो, कोणाला खरेदी करायची असेल तर तुम्ही ह्या नंबरवरती संपर्क करू शकता.
जर्सी गाय एकदम चांगली.
हम्म, हम्म. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता तुम्ही चार पाच महिन्याचे अशी वासरं पण आपल्याला या बाजारामध्ये बघायला मिळत आहेत. हे दोन्ही मिळून पंधरा हजार रुपये किंमत सांगतायत. हे बघू शकता तुम्ही. जर कोणाला खरेदी करायचे असतील तर आपण त्यांना मोबाईल नंबर विचारू. सांगा मोबाईल नंबर.
सत्त्याण्णव सदुसष्ट डबल झिरो नव्वद त्रेचाळीस.
सत्त्याण्णव सदुसष्ट डबल झिरो नव्वद त्रेचाळीस. मित्रांनो, जर कोणाला खरेदी करायचे असतील तर तुम्ही ह्या नंबरवरती संपर्क करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, या काष्टीच्या बाजारामध्ये हे अशी वासरं बघू शकता तुम्ही. हे साधारण दोन्हीची मिळून वीस हजार रुपये किंमत सांगतायत. या ठिकाणी हे बघू शकता तुम्ही.
तुम्ही आम्हाला विचारता का तुमच्या असं म्हणता कसं मिळेल खायचं?
बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
या सत्तर अठ्ठावीस ब्याऐंशी चौसष्ट ब्याऐंशी.
हां, सत्तर अठ्ठावीस ब्याऐंशी चौसष्ट ब्याऐंशी. तर मित्रांनो, कोणाला खरेदी करायची असतील तर तुम्ही या नंबरवरती संपर्क करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी हे जे गाय बघताय ते ह्या गायची किंमत आहे पंचवीस हजार रुपये. हे बघू शकता, हे दुसऱ्यांदा गाभण आहे आणि हिची किंमत पंचवीस हजार रुपये सांगतायत. बाबा, तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा.
नव्वद अकरा अडुसष्ट पस्तीस एकोणचाळीस.
नव्वद अकरा अडुसष्ट पस्तीस एकोणचाळीस. मित्रांनो, अशा प्रकारच्या जर गायी कोणाला खरेदी करायच्या असतील तर तुम्ही ह्या नंबरवरती संपर्क करू शकता.